शिराळा तालुक्यातील पंचावन्न वर्षांची महिला तीव्र डोकेदुखीमुळे बेशुद्ध झाली. त्या महिलेला सी पी आरमध्ये आणलं. न्यूरोसर्जन विभागातील डॉक्टर निशांत गोब्बूर यांनी त्या अत्यवस्थ महिलेची तपासणी केली असता तिच्या मेंदूतील रक्तवाहिनी फुटून रक्तस्राव झाल्याचं निदान झालं. तातडीनं त्या महिलेवर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार अत्यंत गुंतागुंतीची अॅन्युरिझमची शस्त्रक्रिया सी पी आरच्या इतिहासात पहिल्यांदाच यशस्वी झाल्याचा दावा अधिष्ठाता डॉक्टर एस एस भिसे आणि मेंदू शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर निशांत गोब्बूर यांनी पत्रकार परिषदेत केला.
सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील पंचावन्न वर्षीय महिलेला तीव्र डोकेदुखीचा त्रास होता. त्यातच ती बेशुद्ध झाली. तातडीनं त्यांना सोंडोलीमधील खाजगी दवाखान्यात दाखल केलं. प्राथमिक उपचारानंतर ती महिला शुद्धीवर आली. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्या महिलेला सीपीआरमध्ये दाखल केलं. न्यूरोसर्जरी विभागाचे डॉक्टर निशांत गोब्बूर यांनी त्या महिलेची एम आर आय आणि सिटी एन्जिओग्राफी केली असता तिच्या मेंदूतील रक्तवाहिनी एका ठिकाणी नाजूक झाली असल्याचं दिसून आलं. रक्तवाहिनी नाजूक होऊन तिचा फुगा होतो आणि तो कधीही फुटून रुग्ण दगावू शकतो. त्यामुळं त्या महिलेच्या मेंदूची शस्त्रक्रिया तातडीनं करणं आवश्यक होतं. अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेसाठी अत्याधुनिक microscope, modular operation theatre, microsurgical इन्स्ट्रुमेंटसह आधुनिक उपकरणं लागतात. न्यूरोसर्जन डॉक्टर तृप्ती पवार यांच्या प्रयत्नानं ही उपकरणं आणण्यात आली. त्यानंतर मेंदू शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर अनिल जाधव आणि शस्त्रक्रिया विभाग प्रमुख डॉक्टर वसंत देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर निशांत गोब्बूर आणि डॉक्टर तृप्ती पवार यांनी ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वी केली. या शस्त्रक्रियेसाठी सहा तासांचा कालावधी लागला. शस्त्रक्रियेनंतर दुसऱ्याच दिवशी ती महिला शुद्धीवर आली. अशा प्रकारची मेंदूच्या नाजूक झालेल्या रक्तवाहिनीची म्हणजेच अॅन्युरिझमची शस्त्रक्रिया सीपीआरच्या इतिहासात पहिल्यांदाच झाल्याचं डॉक्टर निशांत गोब्बूर यांनी सांगितलं. या शस्त्रक्रियेसाठी भूलतज्ञ विभाग प्रमुख doctor Ulhas Misal, doctor Dhananjay Mulik, doctor Shubhali Dumre, doctor Shreya Suvarna, doctor Vaishnavi Nair यांच्यासह किसन दळवी, विनायक चौगले, प्रवीण शिंदे, मीनाक्षी पाटील, सारिका भनमुट्टे यांचं सहकार्य लाभलंय. ही शस्त्रक्रिया महात्मा फुले योजनेतून मोफत केल्याचं अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांनी सांगितलं. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ऋषिकेश बंडगर, डॉक्टर नेहा राहनगळे उपस्थित होते.